Good afternoon friends, मी Shrirang Chavhan आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपल्या प्रत्येक आईला वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाला कमीत कमी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पन्नास हजारांची, एक लाख रुपयांची, सत्तर हजाराची, ऐंशी हजाराची किंवा एक लाख रुपयापेक्षा जास्त पैशांची, रुपयांची नोकरी मिळायला पाहिजे, भेटायला पाहिजे. हे शक्य आहे का? Yes yes everything is possible. सगळ्या काही गोष्टी या शक्य आहेत. मग या गोष्टी शक्य कशा होतात? आपण आर्ट्समध्ये असणार, कॉमर्समध्ये असणार, सायन्समध्ये असणार, डिप्लोमा करत असणार किंवा एखाद्या अकॅडमिक इयरमधून एखादा अभ्यासक्रम किंवा सिलेबस पूर्ण करत असणार, तर तो अभ्यासक्रम पूर्ण करून योग्य ते शिक्षण घेऊन आपल्याला ते विषयांचं नॉलेज असतं. पण त्या विषयांच्या नॉलेज बरोबर आजच्या काळामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल, आपल्याला चांगल्या पॅकेजची नोकरी हवी असेल तर you must learn English. आपल्याला इंग्रजी शिकता आली पाहिजे. You must communicate in English. इंग्रजीमध्ये बोलता यायला पाहिजे. कारण की आजच्या या ग्लोबलायझेशनच्या आणि मॉडर्निझमच्या काळामध्ये English is a must in every sphere of life. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये इंग्रजी ही कंपल्सरी आहे. मग अलीकडे आपल्याला अकॅडमिक विषयांमध्ये चांगले मार्क्स असतात, चांगले गुण असतात, but somewhere our spoken is not good. आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला इंग्रजीमध्ये संभाषण करता येत नाही, आपल्याला इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करता येत नाही. आपण इंग्रजीमध्ये का बोलू शकत नाही? कारण की आपण लहानपणापासून आपल्याला कुणीही योग्य असं मार्गदर्शन केलं नाही. शाळेमध्ये देखील आपल्याला पुस्तक शिकवली गेली, शाळेमध्ये आपल्याला अभ्यासक्रम शिकवला गेला, पण एखादी भाषा कशी बोलायची, एखादी भाषा कशी लिहायची, एखादी भाषा कशी वाचायची, nobody was there to tell us like that. कुणीही नव्हतं अशा प्रकारे सांगायला आपल्याला. पण आपण जसे जसे मोठे होत गेलो तसं तसं आपल्याला कळायला लागलं की आपल्याला अकॅडमिक इयरमध्ये पाच, सहा, सात, दहा विषयांमध्ये जे काही गुण मिळालेले आहेत तर इंटरव्ह्यूच्या वेळेस ते गुण अतिशय महत्वाचे नसून आपलं प्रेझेंटेशन कसं आहे, आपलं एक्सप्लेनेशन कसं आहे, आपण कसं बोलतो, एखादी गोष्ट कशी मांडतो, एखादी गोष्ट कुणाला कशी पटवून देतो, हे आपल्याला आपल्या भाषेतून यदा कदाचित कधी कधी इंग्रजीमधून सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला आपलं सिलेक्शन होत नाही.
आपली निवड होत नाही. मग आपली निवड होत नसल्यामुळे, सिलेक्शन होत नसल्यामुळे आपला अकॅडमिक परफॉर्मन्स चांगला असून देखील सुद्धा due to the lack of English knowledge we are not selected there in that particular company or multinational company, I can say. म्हणजे ज्या ठिकाणी आपण इंटरव्ह्यू द्यायला गेलो आहोत का, त्या ठिकाणी आपली निवड होत नाही, only because of English, a lack of English knowledge, right? तर आपल्याला इंग्रजी बोलता यावी, आपल्याला इंग्रजी लिहिता यावी, आपल्याला इंग्रजी वाचता यावी, त्यासाठी Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलचा एकमेव शुद्ध असा प्रयत्न आहे. तर आज देखील मी तुम्हाला इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी काही वाक्य बोलली जातात संभाषणामध्ये, भाषणामध्ये, आपल्या कम्युनिकेशनमध्ये आपण इंग्रजीमध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बोलतो, त्या वाक्य प्रकारांपैकी एक वाक्य प्रकार मी तुम्हाला शिकवत आहे आज नेहमीप्रमाणे. मी बोलू शकतो, ती नाचू शकते, ते येऊ शकतात, दीपक मला मदत करू शकतो, संकेत पाणी पिऊ शकतो, रुपाली मला जेवण देऊ शकते, कुणाल खेळू शकतो, माझे मित्र क्रिकेट खेळू शकतात, माझे आईवडील माझ्यासाठी नवीन कपडे आणू शकतात. मग इंग्रजीमध्ये जी शकतो, शकते, लक्षात घ्या बरं का, शकतो, शकते आणि शकतात, इंग्रजीमध्ये शकतो, शकते आणि शकतात अशा प्रकारची वाक्य कशी बोलतात, अशा प्रकारची वाक्य कशी बोलली जातात इंग्रजीमध्ये, तर अशा प्रकारच्या वाक्यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत. पण अलीकडे मी बोलू शकत नाही, मी नाचू शकत नाही, मी येऊ शकत नाही, ती येऊ शकत नाही, ती मला पुस्तक देऊ शकत नाही, माझे वडील येऊ शकत नाही, माझ्या भावाला मी मदत करू शकत नाही. मग अशा प्रकारची वाक्य देखील इंग्रजीमध्ये कशी बोलतात, अशा प्रकारची वाक्य देखील इंग्रजीमध्ये कशी लिहितात, अशी वाक्य देखील इंग्रजीमध्ये कशी वाचतात, ही आपण बघणार आहोत. मग इंग्रजीमध्ये जर आपल्याला शकतो, शकते, शकतात, इंग्रजीमध्ये शकतो, शकते, शकतात किंवा शकत नाही अशा प्रकारची जर वाक्य बोलायची असतील तर त्यासाठी इंग्रजीमध्ये Can वापरतात. काय वापरतात? Can. तर आज आपण कॅनची वाक्य बघणार आहोत. कॅनचा उपयोग करून अशा प्रकारची वाक्य कशी बनवतात ते सांगणार आहोत. त्यापूर्वी त्यापूर्वी सांगण्याची माझी एक इच्छा आहे की Can कशासाठी वापरतात, म्हणजे एखादी गोष्ट मी करू शकतो, ती गोष्ट करण्याची ॲबिलिटी माझ्याकडे आहे, ती गोष्ट करण्याची क्षमता माझ्याकडे आहे. मग जेव्हा आपल्याकडे असलेली क्षमता, मग ती मानसिक क्षमता असेल, ती शारीरिक क्षमता असेल, मी हे करू शकतो, मला विश्वास आहे, राईट? मी ते करू शकतो. असं जेव्हा आपण स्वतःला म्हणतो तेव्हा आपण आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवून आत्मविश्वासाने बोलत असतो. मी इंग्रजी बोलू शकतो. का बोलू शकतो? माझ्याकडे क्षमता आहे इंग्रजी बोलण्याची. मी मराठी लिहू शकतो. का लिहू शकतो? मराठी लिहिण्याची क्षमता आहे. तुमच्यापैकी जर कोणी मला सांगत असेल, सर सर मी इंग्रजी वाचू शकतो, तर इंग्रजी वाचण्याची क्षमता तुमच्याजवळ आहे. एखादा भाऊ जर म्हणत असेल मी कार चालवू शकतो, यापूर्वी तुम्ही बाईक चालवत होतात, लक्षात घ्या, मी कार चालवू शकतो, तर कार चालवू शकतो हा तुमचा आत्मविश्वास आहे, तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे. आणि आपल्याला स्वतःवर विश्वास केव्हा असतो? जेव्हा आपल्या ती क्षमता आपल्याला समजतात, yes I can do it, की मी हे करू शकतो, त्यावेळेला कॅन वापरतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या कॅनच्या वाक्यांमध्ये कृती असते, कृती, क्रिया असते. जसं यापूर्वी मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं की हे वाक्य फक्त माहिती देण्याचे काम करतात, या वाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारची कृती नसते, पण या कॅनच्या वाक्यांमध्ये कृती असते, राईट? या कॅनच्या वाक्यांमध्ये कृती असते. मग अशी कृतीयुक्त वाक्य कॅनच्या मदतीने कशी बनवतात मी ते तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला कळलं असेल मी जे काही प्रास्ताविक केलेलं आहे. आता लक्ष द्या, कॅनच्या मदत करू मदत मदतीने इंग्रजीमध्ये वाक्य कशी बनवतात लक्षात घ्या. मी मराठी बोलू शकतो म्हणजे मराठी बोलण्याची क्षमता माझ्याकडे आहे ना, मग मी मराठी बोलू शकतो. मग आता मी म्हणजे काय? आय. मी म्हणजे काय? आय. मग मी काय सांगितलंय, मराठी वाक्याचं जेव्हा इंग्रजी वाक्य करायचं असेल किंवा इंग्रजी वाक्यामध्ये ट्रान्सलेशन करायचं असेल तेव्हा काय करायचं, पहिल्या शब्दासाठी शब्द लिहायचा आणि डायरेक्ट शेवटी जायचं. मग मी मराठी बोलू शकतो, मग मी म्हणजे काय? आय. आणि शकतो म्हणजे काय? डायरेक्ट शेवटचा शब्द काय? शकतो. इथं लिहायचे can, I can. येते लक्षात? मग मी साठी आय, शकतो साठी कॅन, बोलू म्हणजे काय? स्पीक, आणि मराठी म्हणजे काय? मराठी. लक्षात घ्या, I can speak Marathi, full stop. I can speak Marathi. आपलं मराठी वाक्य काय आहे? मी मराठी बोलू शकतो. पण तेच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचं असेल तर असं बोलू शकतात, I can speak Marathi, मी मराठी बोलू शकतो. दुसरं वाक्य बघा, ती पियानो वाजवू शकते. ती पियानो वाजवू शकते. आता ती म्हणजे काय? शी.
शकते म्हणजे काय? Can. आता लक्षात घ्या बरं का, शकतो, शकते, शकतात. पुन्हा सांगतोय हा, शकतो, शकते, शकतात या तिघही शब्दांसाठी अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये can वापरतात. Can हा सर्वांसोबत येतो. I, he, she, it, you, we, they, एक वचनी नाम, अनेक वचनी नाम, सगळ्यांसोबत can येतो. That's all. आलं लक्षात? मग बघा, ती म्हणजे काय? शी. शकते म्हणजे can. आता वाजवणे म्हणजे काय? वाजवणे म्हणजे काय? त्याला इंग्लिशमध्ये प्ले म्हणतात. मग तुम्ही म्हणणार प्ले, प्ले म्हणजे खेळणे, पण कधी कधी शब्दाशी अर्थ लावू नका. प्ले म्हणजे वाजविणे, म्हणजे एखाद्या वाद्याशी संबंधित, एखाद्या इन्स्ट्रुमेंटशी संबंधित प्ले शब्द वापरतात. तर she can play काय? Piano. The piano, full stop. She can play the piano म्हणजे ती पियानो खेळू शकते असं नाही, हा पियानो वाजवू शकते. आज पाऊस पडू शकतो. मग बरेचसे विद्यार्थी काय करतील, आजसाठी टुडे लिहितील, शकतो म्हणजे can आणि पाऊस म्हणजे काय, टुडे can rain असं काहीतरी लिहितील, पण ते चुकीचं होईल. लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादं एखाद्या तापमानाची स्थिती सांगतो, एखाद्या वेदरची स्थिती सांगतो, म्हणजे हवामानाशी अंदाज सांगतो, हवामानाच्या अंदाजाविषयी आपण स्पष्टीकरण देत असतो. आता पाऊस पडू शकतो म्हणजे हवामानाचा अंदाज नाही. मग अशा वेळेला सुरुवातीला इट वापरायचं. काय वापरायचं? इट. इथं काय लिहायचं? It. It लिहिलं, कर्ता म्हणून काय लिहायचं? इट. आणि शकतो म्हणजे काय? Can. It can, पाऊस पडू शकतो म्हणजे काय? Rain. It can rain. आज म्हणजे टुडे, लक्षात घ्या. मग it can rain today, आज पाऊस पडू शकतो, याचं ट्रान्सलेशन काय आहे? It can rain today. म्हणजे हवामानासाठी इट घ्यायचं, शेवटी can आहे म्हणून can घेतलं, पाऊस पडू शकतो म्हणजे रेन आणि आज म्हणजे today. It can rain today, am right? त्याच्यानंतर बघा, महेंद्र पाणी पिऊ शकतो. त्याला तहान लागली ना, मग तो पाणी पिऊ शकतो ना. मग महेंद्रसाठी काय लिहिणार? महेंद्र लिहिणार. महेंद्र शकतो म्हणजे काय? Can. पिऊ म्हणजे काय? ड्रिंक. आणि पाणी म्हणजे काय? वॉटर. बघा, Mahendra can drink water, Mahendra can drink water. त्याच्यानंतर बघा, तुम्ही आता घरी जाऊ शकता, म्हणजे खूप वेळ झाला तुम्हाला, तुम्ही थकले असाल, आराम करा, घरी जाऊन आराम करा, म्हणजे तुम्ही घरी जाऊ शकता. मग तुम्ही म्हणजे काय? यू. शकतात म्हणजे can, you can. जाणे म्हणजे काय किंवा जाऊ म्हणजे काय? गो. घरी म्हणजे to home, you can go to home. आता म्हणजे नाव.
Right? You can go to home now. तुम्ही आता घरी जाऊ शकता. त्याच्यानंतर बघा, सुरेखा एक प्रश्न विचारू शकते. तिला प्रश्न विचारायचे असेल ना, मग ती विचारू शकते, त्याच्यात काय? म्हणून बघा, सुरेखा शकते म्हणजे Can, एक प्रश्न, सॉरी, सुरेखा साठी सुरेखा, शकते म्हणजे Can, विचारू म्हणजे काय? आस्क, एक प्रश्न म्हणजे काय? अ क्वेश्चन, किंवा तुम्ही वन क्वेश्चन असं पण लिहू शकता. Surekha can ask, Surekha can ask a question, Surekha can ask a question. आता इकडे बघा, या सर्व वाक्यांमध्ये आपण कॅनचा उपयोग केलेला आहे, लक्षात घ्या बरं का. पण इकडे तीन वाक्य लिहिलेली बघा. मी पोहू शकत नाही. पहिलं वाक्य काय? मी मराठी बोलू शकतो. पण इथं काय लिहिलेलं आहे? मी पोहू शकत नाही. मग ही आहेत सगळी सकारात्मक वाक्य, मग ही आहेत नकारात्मक वाक्य. मी बोलताना काय म्हटलं? या सर्व वाक्यांमध्ये कृती आहे. कृती म्हणजे काय? स्पीक, बोलण्याची कृती आहे पहिल्या वाक्यामध्ये. दुसऱ्या वाक्यामध्ये प्ले म्हणजे पियानो वाजवण्याची कृती आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये पाऊस पडू शकतो म्हणजे रेन ही कृती आहे. महेंद्र पाणी पिऊ शकतो म्हणजे ड्रिंक ही कृती आहे. तुम्ही घरी जाऊ शकता म्हणजे गो ही कृती आहे. सुरेखा प्रश्न विचारू शकतो म्हणजे आस्क ही कृती आहे. म्हणजे कॅनच्या वाक्यामध्ये कृती असते. Is that clear? त्याच्यानंतर बघा, मी पोहू शकत नाही, तर हे वाक्य कसं करायचं? मी पोहू शकत नाही, तर मी साठी काय लिहिणार तुम्ही? आय. लक्षात घ्या, मी साठी हे होमवर्क साठी तीन वाक्य. मी साठी काय लिहिणार? आय. शकत म्हणजे काय? Can, पण नाही आहे म्हणून I cannot. कसं लिहायचं बघा, मी साठी काय? आय, शकत म्हणजे Can आणि नाही आहे म्हणून not, right? आणि पोहू म्हणजे काय? स्विम. पोहू म्हणजे काय? स्विम. बघा वाक्य कसं झालं, I cannot swim, I cannot swim. मी साठी आय, शकत म्हणजे Can, नाही आहे शकत नंतर म्हणून नॉट, आणि पोहू म्हणजे स्विम. I cannot swim. मराठीमध्ये बोला मी पोहू शकत नाही, इंग्रजीमध्ये बोला I cannot swim. अडचण काय? दुसरं वाक्य बघा, तुम्ही येथे गाडी पार्क करू शकत नाही. तुम्ही म्हणणार लांबलचक वाक्य मोठं आहे, कसं बनवायचं? घाबरायचं नाही, मी सांगतो त्या पॅटर्न नुसार जायचं. तुम्ही म्हणजे काय? You, right? शकत म्हणजे काय? Can, नाही आहे म्हणून नॉट, म्हणजे you cannot park a car, येथे म्हणजे हिअर. लक्षात घ्या, काय केलं मी? तुम्ही साठी काय केलं मी? यू. शकत म्हणजे Can, नाही आहे म्हणून not, park, park करणे हा म्हणून पार्क, अ कार आणि येथे म्हणजे here. Last वाक्य बघा, ती पार्टीला येऊ शकत नाही, तिला काही अडचण असेल, कामात व्यस्त असेल किंवा वेगळी कारण असू शकतात, म्हणून ती म्हणजे काय? शी. शकत म्हणजे Can, नाही आहे म्हणून not, मग शी कॅनॉट. येऊ म्हणजे काय? कम. पार्टीला म्हणजे टू the party किंवा इन the party, है ना? She cannot come to the party. म्हणजे होकारात्मक वाक्य कशी बनवायची कॅनच्या मदतीने आणि नकारात्मक वाक्य कशी बनवायची कॅनच्या मदतीने, दोघं प्रकारची वाक्य मी तुम्हाला समजून सांगितली आहेत. मी काही आठ दहा वाक्य घेतलेली आहेत. तुम्ही सुद्धा Can आणि कॅनॉटची अशी वाक्य घ्या, प्रॅक्टिस करा आणि फक्त प्रॅक्टिस करू नका हो, बोला. जो बोलतो त्याची माती विकली जाते, जो बोलत नाही त्याचं सोनं पण विकलं जात नाही, असं म्हण आहे. वडीलधारी माणसांनी म्हटलेलं आहे जुन्या काळामध्ये की जो बोलतो त्याची माती विकली जाते, पण जो बोलतच नाही त्याचे चोवीस कॅरेट सोने सुद्धा विकले जात नाही. म्हणजे कम्युनिकेट your self, बोला, स्वतःशी बोला, इतरांशी बोला. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कॅनची वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा. इंग्रजीमध्ये वाक्य बोलणं बोलणं खूप सोपं आहे, वाक्य बनवणं देखील खूप सोपं आहे. मग मराठी वाक्य कशी असतात, मराठी वाक्यांचे इंग्रजी ट्रान्सलेशन कसं करायचं, मी तुम्हाला अतिशय प्रॅक्टिकली माझ्या स्वतःच्या भाषेत कोणत्याही प्रकारची पुस्तकी भाषा न वापरता मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you very much. धन्यवाद.